हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर काल मी जो ड्रेस शिवला होता त्यालाच एक बेल्ट बनवलेला आहे, तर तो बेल्ट मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर तो बेल्ट बघा असा बनवलेला आहे. पूर्ण साडीची बॉर्डर आहे ती यूज केलेली आहे आपण याच्यासाठी आणि साडीच्या बॉर्डरपासूनच हा बेल्ट बनवलेला आहे. हा बेल्ट असा आणि ह्याला बघा हे एक प्रकारचे असे नॉड खूप लांब बनवलेले आहे आणि त्याला हे दोन लटकन बनवलेले आहेत. तर हा बेल्ट बनवलेला आहे. तर हा बेल्ट कसा झाला आहे हा पण मला नक्की कमेंट करून सांगा. खूप सुंदर असा हा बेल्ट झालेला आहे, तर बघू शकता. तर इथे नंतर असे गाठणं बांधल्यावर हे असा असा बेल्ट होईल एका साईडला, वन साईडला हे सोडल्यावर. तर हा बेल्ट पण खूप सुंदर असा झाला आहे, मी जवळून दाखवते. तर हे लटकन पण दाखवते बघा, खूप सुंदर असे लटकन झालेले आहे. तर हा बेल्ट कसा तुम्हाला कसा वाटला हे जास्त महत्त्वाचं आहे, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. हा साडीचा बेल्ट बनवलेला आहे मी, कारण थोडंसं म्हणजे आणखी दुसऱ्या कशावर पण मॅच होऊ शकतो, कारण हे गोल्डन कलरची बॉर्डर होती त्याच्यामुळे बऱ्याचशा साड्यावर जाऊ शकते, म्हणून मी तशा कलरचा बेल्ट बनवलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा ब्लाऊज पण मी कापून शिवलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा, तर मुलांना क्लासला वगैरे सोडून आल्याच्या नंतर तर एका दुकानात गेलतो आम्ही, तिथे सेल वगैरे होतं, ते पाहून आल्याच्या नंतर हा ब्लाऊज कटिंग केला आणि शिवलेला आहे बघा. तर मोठ्या बाईचाच हा ब्लाऊज आहे, एकदम मोठ्या बाईचा. तर इथं बघा ही 6 इंचाची बाही, ही बाही पण बनवलेली आहे, 6 इंचाची बाही बनवलेली, जवळजवळ 6.5 ते 7 इंच बाही आहे. आणि पुढून हा कटोरीचा आहे, तर याला हुक वगैरे लावून ठेवलेला आहे. तर बघा याला गोट नाही असं, आतून हात शिलाई केलेली आहे, आतून हात शिलाई केलेली, त्याच्यामुळे खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तर हा जाड बाईचा ब्लाऊज आहे, जाड तरी साधारणतः 38, हा 38 छातीचा ब्लाऊज आहे, 38 आणि जवळजवळ 34.5 कंबर असेल. तर असा हा साधारणतः ब्लाऊज आहे, 34-35 म्हणलं तरी चालेल. आणि तुम्ही हा जो ग्रीन कलरचा बघतात ना, तुम्हाला नाही सांगितलं का त्यांना कसं वाटतं त्याच्यानंतर, तर त्यांनी दुसरा मला अजून शिवायला दिलेला आहे, तोच तो ब्राऊन कलरमध्ये ब्लाऊज आहे. तर हे त्यांचे ब्लाऊज झालेले आहेत आणि त्यांचे साड्या पण पिकोफॉल झालेल्या आहेत, त्या आहेत मागवरती. तर असा साधारणतः दिवस माझा गेलेला आहे. तर असंच नियोजन करावं लागतं, जर अर्जंट ब्लाऊज असेल किंवा काय असेल, आपले घरचे कामं बघून पण हे आपण आपल्याला हँडल करायचं असतं. तर थोडंसं वेळ घरी मी जास्त देते, दुकानाकडे थोडा वेळ कमी असतो, कारण माझी मुलं लहान लहान आहेत, त्यांचा अभ्यास वगैरे, त्यांची परीक्षेचं नियोजन, त्यांचं काय सगळं मला पाहावं लागतं, घरचं स्वयंपाक, त्याच्यामुळे मला थोडा वेळ लागतो. तर असंच साधारणतः ब्लाऊजची डिझाईन पाहिजे असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबातच नाही. भेटूया अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.